महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे 4. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा NMMS रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या शालेय क्षमता चाचणी अंतरिम संभाव्य उत्तरसूची दिनांक 29/12/2023 रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. याची संभाव्य उत्तरे आपण पाहणार आहोत. 1 3 2 1 3 2 4 4 5 2 6 4 7 3 8 3 9 1 10 2 11 1 12 3 13 3 14 3 15 2 16 1 17 2 18 3 19 3 20 1 21 4 22 4 23 1 24 2 25 1 26 4 27 3 28 4 29 1 30 4 31 3 32 1 33 3 34 4 35 2 36 2 37 1 38 2 39 3 40 2 41 4 42 1 43 2 44 1 45 2 46 4 47 1 48 4 49 3 50 2 51 4 52 1 53 3 54 2 55 1 56 2 57 4 58 3 59 4 60 2 61 3 62 4 63 3 64 4 65 3 66 4 67 2 68 3 69 2 70 2 71 4 72 2 73 2 74 4 75 1.
76 1, 77 4, 78 3, 79 4, 80 2, 81 1, 82 4, 83 3, 84 1, 85 3, 86 1, 87 2, 88 1, 89 2, 90 3. धन्यवाद.